Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
पोलिसांवर गुन्हे दाखल व्हावे असा आग्रह धरू नये, त्यांनाही एकदा मोठ्या मनाने माफ करा, हे वक्तव्य आहे भाजप आमदार सुरेश धस यांचं. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूप्रकरणी परभणी ते मुंबई काढण्यात आलेला लाँग मार्च परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि भाजप आमदार सुरेश धस यांच्या मध्यस्थीने थांबवण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना सुरेश धस नेमकं काय म्हणालेत ते आधी पहा.
फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असा काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपरही एकशे छप्पन तीनचा एकशे छप्पन तीनचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ कर केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने, तसं काही गोष्टीत माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं.
जितेंद्र आव्हाड यांनी हा व्हिडिओ शेअर करत सुरेश धसांवर निशाणा साधलाय. आव्हाड म्हणाले, सगळ्याच ठिकाणी राजकारण करून आपली पोळी भाजण्याची सवय वाईटच असते, पण कुठल्याही परिस्थितीत कुणालाही माफी मिळणार नाही. ज्यांनी सोमनाथला मारलंय त्यांना कायद्याचा मार बसेलच. एवढेच जर आपल्यामध्ये क्षमायाचनेचे भाव असतील तर कृपया आपण हिमालयात जाऊन साधू संत व्हावे आणि वाल्मिक कराडलाही माफ करावे. सुषमा अंधारे यांनीही सुरेश धसांच्या या वक्तव्याचा समाचार घेतलाय. देवेंद्र फडणवीस नावाच्या अत्यंत अपयशी गृहमंत्र्याच्या प्रेमात आकंठ बुडालेले आमदार सुरेश धस सांगतात, तसंच चला आपण सोमनाथ हत्या प्रकरणातील पोलीस अधिकाऱ्यांना मोठ्या मनाने माफ करू. धस साहेब, तेवढ्याच मोठ्या मनाने तुम्ही सोमनाथला पुन्हा जिवंत करा, फिटमफाट हिशोब होईल. पोलिसांची बाजू घेणाऱ्या सुरेश धसांनी या प्रकरणात लुडबुड करू नये असं म्हणत सचिन खरात यांनीही सुरेश धसांवर निशाणा साधलाय.
परभणी प्रकरणावर बोलताना आमदार सुरेश धस म्हणाले, पोलिसांवर गुन्हे दाखल होणं हे संयुक्तिक नाही आणि तुमच्याकडे एकशे छप्पन तीन आहे, याचा तुम्ही वापर करा आणि पोलिसांना माफ करा, असं विधान सोशल मीडियाच्या माध्यमातून केल्याचं समजत आहे. परंतु माझा प्रश्न आहे आमदार सुरेश धस यांना, ज्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीला मारलं, ज्या पोलिसांनी वत्सला मानवतेला रिंगण करून मारलं, ज्या पोलिसांनी बाळंतीन महिलेला निकिता वाटरेला मारलं, ज्या पोलिसांनी आमच्या भीम सैनिकांना जबर मारहाण केली, त्या पोलिसांची तुम्ही बाजू घेता. त्यामुळे आमदार सुरेश धस, तुम्हाला मी सांगतो, आमच्या परभणी प्रकरणामध्ये तुम्ही लुडबुड करू नका. आम्ही न्याय मिळवण्यासाठी आंबेडकरी समाज आणि आंबेडकरी नेते खंबीर आणि समर्थ आहोत, हे कृपया आपण ध्यानात ठेवा.
परभणी हिंसाचार प्रकरणी अटक केलेल्या सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचा आरोप आहे. या पोलिसांवर कारवाई व्हावी, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा अशी मागणी होत असताना Santosh Deshmukh प्रकरणात आरोपांच्या फैरी झाडणाऱ्या सुरेश धसांनी somnath suryawanshi प्रकरणात वेगळी भूमिका घेतल्यानं आता एक नवा वाद सुरू झालाय.